रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. गवळण घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू. करीत होते मी कामधंदा, कोठे दिसेना नंदाचा कान्हा. करीत होते मी कामधंदा, कुठे दिसेना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा होता ग शेणाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होती मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. करीत होते मी भाजी पोळी, कुठे दिसेना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते ताक लोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. करीत होते ताक लोणी, कुठे दिसेना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कृष्णाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.